क्षेत्ररक्षण स्वीकारलेलं आहे आणि फलंदाजीसाठी आमंत्रित केलंय A1
नाही माझा
च्या ब संघाला, A1 मित्रमंडळाच्या ब संघाला आमंत्रित केलेलं आहे. दोन सलामीवीर मैदानात पाठवायचे आहेत.
काय होतं शिव्या नाही तुमच्या ते बाबा यांचं होतं मग
डीसीसी राजापूर संघाचे संघनायक कॉमेंट्री बॉक्स मध्ये यायचं आहे. लगेचच आपला सामना लवकरात लवकर चालू करून घ्यायचा आहे.
त्याला युट्यूब चालू करून दे बघ.
A1 ब संघाचे दोन सलामीवीर मैदानात गेलेले आहेत. तुम्ही लवकरात लवकर क्षेत्ररक्षण लावून घ्यायचं आहे. जय Maharastra गुरुवाडी. आजच्या दिवसात आपल्याला इथे 12 सामने खेळवायचे आहेत. थोडासा बराचसा उशीर झालेला आहे.
वास
आजच्या दिवसात अजूनही आपल्याला इथे तुमचं धरून 11 सामने याच मैदानावरती खेळवायचे आहेत.
युट्यूब चालू कर.
वेळेचं बंधन असणार आहे. दहावीच्या परीक्षा चालू आहे तर थोडस वेळेचं बंधन नक्कीच असणार आहे.
जायच्या परीक्षा आणि एवढे दिवस परीक्षा 12वी जीवन
दरम्यान
काय म्हणले डोक्यात आमदार बाळासाहेब.
सन्माननीय आदरणीय खासदार साहेब विनायकजी राऊत यांचा देखील आज वाढदिवस आहे. त्यांना वाढदिवसाच्या
इथे पण नेटचा प्रॉब्लेम होता.
हो हो, जरा नेटचा लफडा आहे.
हार्दिक हार्दिक शुभेच्छा मंडळाकडून असतील.
काल मी क्लिअर एकदम केलं होतं, टेस्टिंगला आलो होतो, एकदम क्लिअर होतं.
नक्कीच त्यांचं
वायफाय घेऊन यायला पाहिजे मी तो
राजनैतिक
वायफायने पण ते उलट ह्याला चांगलं येते नेटवर्क. वायफाय सगळे वापर.
करिअर उत्तरोत्तर वाढत जाऊ हीच ईश्वरचरणी
कार्ड आहे, मी सांगतो तुम्हाला. एअरटेल काय मग
जिओ जिओ
प्रार्थना असणार आहे.
फालतू आहे, मग घेऊच नका. जिओ म्हणून लपडायला एअरटेल घ्या, मी सांगतो. एक त्या आमच्या पण मॅचेस दिसत नाही काय काय तुमच्या युट्यूबवर. माझं म्हणणं आहे ना, तुम्ही हे घ्या, एअरटेल वापरा, भारीतला आहे.
आता एअरटेलच घ्यायला पाहिजे.
राजापुरात एअरटेल घ्या, ह्या माती आहे.
या
जिओचा माझा पण कंटाळा यायला लागला. काय काय ठिकाणी गेलात ना नेटवर्कच नाही.
काय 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 क्लिअर फोटो ऐकताय बघ,
सामन्याचे नियोजित पंच असतील बाळू चव्हाण, निलेश कुडाळे, निलेश खानविलकर आणि नितीश कुडाळे, नितीश कुडाळे, निलेश खानविलकर आणि बाळू चव्हाण.
तुला ब्लर दिसतं. क्वालिटी चेंज करा. 144.
सलामीवीर मैदानात गेलेले सचिन घोटे आणि निकेत कुडाळी आणि गोलंदाजीला असतील ते विराज.
कोणाला
दरम्यान सामन्याला सुरुवात होते.
काय रे
विराज आपल्या बॉलिंग मार्कवर आहेत.
मैदानात आहे, पांड्याने पांड्याची मॅच आहे ना.
सामना करणार सचिन खडपे. खरोखर सुरेख सामना आपल्याला पहिल्या बघायला मिळाला होता.
होय
केएम वर्सेस मंगळवाडी.
होय, थोडा आहे ना, 10 9:30 वाजता.
दरम्यान जाऊया दुसऱ्या सामन्याकडे.
हा
विराज आपल्या बॉलिंग मार्कवर सामना करणार सचिन खडपे.
नाही, नाट्यात जात नाही पांड्या, गावी चालला.
पहिला चेंडू आणि क्षेत्ररक्षक यष्टीरक्षक थोडासा बीट झाल्यानंतर डिक्लेरेशन बॉक्समध्ये गेलाय.
हो, मुंबईत चालला आज रात्री.
डिक्लेरेशनची एक धाव निश्चित मिळणार आहे.
आजी ऑफ झाली भांड्याची.
स्वतःचं खातं खोलतायत, संघाचं खातं खोलतायत. डिक्लेरेशनच्या स्वरूपात एक धाव मिळून जाते.
हा.
सचिन खडपे यांच्या खात्यामध्ये ती धाव जमा होणार आहे.
हा.
संघाची धावसंख्या देखील एक.
हो हो.
दरम्यान पुन्हा एकदा विराज आपल्या बॉलिंग मार्कवर आणि सामना करणार सचिन. आताचा चेंडू आणि थोडासा सन्मान दिला जातोय, त्याच पद्धतीने डिक्लेरेशन बॉक्समध्ये जातोय. विचारपूर्वक खेळी निश्चित इथे केली जाते. सचिन खडपे यांना माहिती आहे, निखिल कुडाळे यांना देखील माहिती आहे मैदानात उभं राहणं गरजेचं असणार आहे. आजच्या दिवसातील दुसरा सामना. उशीर आलेल्या प्रेक्षकांच्या माहितीसाठी दरम्यानचा चेंडू हळूवार तुटवल्यानंतर एक धाव, एक चोरटी धाव.
ए काका हलतो खालचा आहे म्हणून लपडा आहे.
या चोरीला कोणतीही शिक्षा नसते, हीच ती चोरटी धाव इथे घेतली जाते. संघाची धावसंख्या जाऊन पोहोचते 3 वरती. पुन्हा एकदा विराज आपल्या बॉलिंग मार्क वरती. दरम्यानचा चेंडू सुरेख चेंडू होता आणि क्षेत्ररक्षक अडवेपर्यंत एक धाव निश्चित मिळाली.
नेटचा इथे पण प्रॉब्लेम आहे काय कळत नाही.
संघाची धावसंख्या 4 पोहोचलेली आहे.
नेटवर्क डाऊन आहे सगळं.
आता इथे नेटवर्क तर चांगलं आहे, फुल
दरम्यान
जिओ नाही पकडत एवढा.
रेंज फुल दाखवते.
विराज पुन्हा एकदा
नाही पकडत जिओ. रेंज पकडते पूर्ण, नाही दिसत नाही.
ह्याच पद्धतीचा चेंडू, सुरेख फटका सचिन खडपे यांच्या बॅटमधून निघाला होता. क्षेत्ररक्षक अडवेपर्यंत चोरटी धाव निश्चित घेतली गेली.
आता शहराच्या ठिकाणी पण नेटवर्क नाही जिओचा.
नाही, जिओ नाही बरोबर आहे.
संघाची धावसंख्या जाऊन पोहोचली ती 5 वरती.
माझा पण तसंच आहे ना, म्हणून बोललो.
A1 ब वर्सेस जय Maharastra गुरुवाडी. दरम्यानचा चेंडू आणि निखिल कुडाळी यांच्या बॅटमधून हलकीच चेंडू कडा घेऊन गेल्यानंतर एक चोरटी धाव घेतली गेली.
कॅमेरा जबरदस्त आहे, कॅमेरा
संघाची धावसंख्या 1ने वाढली.
मस्त दिसतं व्हिडिओ.
संघाची धावसंख्या जाऊन पोहोचली 6 वरती.
कॅमेरा चांगला आहे, पण नेटवर्क चांगला प्रॉब्लेम आहे.
एअरटेल घ्या, एअरटेल.
थेंबे थेंबे तळे साचे असा काहीसा निर्धार घेऊन मैदानामध्ये उतरले आहेत.
त्या एअरटेलच सिम घेतो.
संघाची धावसंख्या एका षटकाअखेरीस 6 झाले. दरम्यान संघाचं दुसरं षटक घेऊन आले ते आदू अडविलेकर, मॅन फ्रॉम वरचीपेठ. दरम्यान आदू अडविलकर सामना करणार निकेत. दरम्यानचा चेंडू आणि निकेत बाद होत आहेत.
गेला बाहेर.
डीजे थोडस क्लिअर राहायचं आहे. संघाची धावसंख्या झाली ती 6. पहिल्या षटकामध्ये 6 झाली होती. आदू अडविलकर यांच्या पहिल्या चेंडूवर विकेट गेली होती निकेत घोटाळे. दरम्यानचा चेंडू आणि अवांतरची खूण केली जाते. अशा प्रकारे आताच्या दोन धावा मिळणार आहेत. सगळ्या धावसंख्येत 2 ने वर पडणार आहे. संघाची धावसंख्या जाऊन पोहोचणार आहे 8 वरती.
या प्रकारची खेळी, थोडासा Cricket हा अनिश्चिततेचा खेळ आहे, थोडासा बुद्धीचा, थोडासा चातुर्याचा. आता मात्र थोडासा बदला घेतला जातोय. आधी अदू अडविलकर थोडासा बदला घेत आहेत. संघाची धावसंख्या रोखून धरतायत. संघाची धावसंख्या 8 वरती जखडून ठेवलेला आहे थोडंसं. आणि आता मात्र पंचांकडे दाद मागितली जाते, परंतु दक्ष पंच दाद फेटाळून लावतायत. चेंडू निर्धाव गेला. त्यानंतर पुन्हा एकदा आदू अडविलकर, पुढचा चेंडू सुरेख चेंडू, सुरेख फटका, क्षेत्ररक्षक चेंडू अडवेपर्यंत चोरटी धाव निश्चित मिळणार आहे. संघाची धावसंख्या 1 वाढणार आहे. संघाची धावसंख्या जाऊन पोहोचणार आहे 9 वरती. हळूवार पद्धतीने चाललेला खेळ आहे. कोणती हाणामारी बघायला मिळाली नाहीये. दरम्यानचा चेंडू आणि पुन्हा एकदा चेंडू निर्धाव जातोय. यष्टी रक्षक तो यष्ट्यांमागे आपलं काम अचूक बजावतोय. संघाची धावसंख्या रोखून धरली जाते. संघाची धावसंख्या 9 वरती. दरम्यान आदू अडविलकर पुन्हा एकदा, आता मात्र आमच्या मिळालेल्या माहितीनुसार जी यष्टी रक्षण करतायत त्यांनी मुंबई टू राजापूर हा पल्ला गाठलेला आहे. मुंबई टू राजापूर यष्टी रक्षण, सुरेख यष्टी रक्षण नक्कीच म्हणावं लागेल.
ची बॉलिंग मस्त आहे म्हणताय, बघूया.
ऋषी अमरेंसाठी बक्षिसांची खैरात आहे. जर चौकार मारला तर समीर नवाळे यांच्याकडून 50 रुपये मिळणार आहेत. सचिन कडपेसाठी चौकारासाठी अजूनही बक्षीस येणार आहे, नक्कीच येणार आहे फायनलच्या मॅच मध्ये. दरम्यानचा चेंडू आणि क्षेत्ररक्षक चेंडू अडवेपर्यंत नो चेंडू घोषित केलेला आहे दक्ष पंचांनी, त्यामुळे एक धाव निश्चित मिळाले आहे. संघाची धावसंख्या पोहोचले आहे. गटनेते शिवसेना विनयजी गुरव यांचं इथे आगमन झालेलं आहे. मंडळाकडून त्यांचे हार्दिक हार्दिक स्वागत. धन्यवाद विनयजी गुरव, तुम्ही व्यासपीठावरती बसलेले आहेत. त्यांचा छोटासा एक सत्कार होणार आहे. अमित दादा, आम्ही तुम्हाला विनंती करतो विनय गुरव यांना पुष्प इथे सत्कार होईल, पुष्पगुच्छ द्यायचा आहे. विनंती करतो, जोरदार टाळ्या होऊन जाऊ देत, जोरदार टाळ्या.
हिनाजी गुरव यांचा संघ इथे समोर आपल्याला खेळताना दिसतोय. संघाची धावसंख्या झाली ती 11. तिसरं षटक मार्गस्थ आहे. दरम्यानचं अवांतर, संघाची धावसंख्येत अवांतरने भर पडणार आहे. या प्रकारच्या चुका मागात पडणार आहेत. संघाची धावसंख्या जाऊन पोहोचणार आहे 12 वरती. दरम्यानचा चेंडू सुरेख आणि चेंडू जाणार आहे सीमारेखा बाहेर चौकार. 4 धावा निश्चित मिळणार आहेत. ऋषी उमरेच्या चौकारांसाठी 50 रुपये लागू होणार आहेत. समीर नवाळ यांच्या खिशातून 50 रुपये जाणार आहेत आणि तुमच्या अकाउंटमध्ये येणार आहेत. दरम्यानचा चेंडू सुरेख फटका होता आणि क्षेत्ररक्षक चेंडू सुरेख क्षेत्ररक्षण देखील केले जात आहे.
हॅलो, कुठे आला? घरी आला, आलो आलो.
धावसंख्या रोखून धरली जाते. संघाची धावसंख्या 16 वरती जाऊन पोहोचली आहे. दरम्यानचा चेंडू आणि आता मात्र बीट होणार आहे तर ऋषी उमरे बीट होणार आहे. तर चौकाराच्या अपेक्षित तंबूत परतावं लागणार आहे. संघाची धावसंख्या जाऊन पोहोचले 16 वरती.
कोण्या नंबर आहे तुला कोण्याचा?
डीसीसी राजापूर संघाचा संघनायक फर्स्ट कॉल असणार आहे तुम्हाला. लवकरात लवकर कॉमेंट्री बॉक्सच्या इथे यायचंय. जाऊया सामन्याकडे. नवीन गोलंदाज सुयम लवकरात लवकर सामना चालू करायचा आहे. उशीर झालेला आहे. सुयम यांचं पहिलं चेंडू चौथ्या षटकातील अवांतर. मिस्टर एक्स्ट्रा सगळे धावसंख्येत मिस्टर एक्स्ट्राने बरोबर आहे. सगळे धावसंख्या 17 वरती जाऊन पोहोचणार आहे. थोडासा उत्कृष्ट पद्धतीने बांधलेला संघ होता. पुन्हा एकदा अवांतर. या प्रकारच्या चुका महागात पडू शकतात. दक्ष पंच थोडीशी नोंद घ्यायची, लक्ष ठेवायचं आहे. दरम्यानचा चेंडू आता मात्र निर्धाव गेलाय. थोडासा बदला दिलेला आहे. संघाची धावसंख्या रोखून धरलेली आहे. संघाची धावसंख्या जाऊन पोहोचली आहे 18 वरती.
सचिन खडपे यांची जागा घेण्यासाठी गेले ते तेजस खडपे. न्यू हनुमान दिवटेवाडी हा संघ इथे उपस्थित झालाय का? नोंद घ्यायची आहे. थोडस संघाचे संघनायक भूषण आरेकर नोंद घ्यायची आहे.
आला तर बॉल लक्ष ठेवा तू पण.
न्यू हनुमान दिवटेवाडी पन्या ढवळे नोंद घ्यायची आहे. आपला संघ लवकरात लवकर मैदानामध्ये बाद होणार आहे. तिथे संघाची धावसंख्या होणार आहे 24 वरती आहे, तिथे जखडून ठेवलेला आहे.
23 ठरवले पण काय वेळ आहे हे झेले वा.
6 धावांना महत्व नसतं. 6 धावा तुम्हाला घरी नेऊ शकतात, तंबूत परतवू शकतात.
हा कोण
दरम्यानचा चेंडू सुरेख, चेंडू सुरेख फटका, चेंडू जाणार आहे सीमारेषा पार.
आपला होता का क्लासमेट? ए क्लासमेट
चौकार 4 धावा.
काय रोज येईल आता थांब.
संघाची धावसंख्या 28 वरती जाऊन पोहोचली. दरम्यानचा चेंडू सुरेख, चेंडू सुरेख फटका, पुन्हा एकदा त्याच पद्धतीचा चेंडू.
मगाशी आपली मॅच झाली तेव्हा इकडे होता.
अनुभवाची जोड यासाठी लागते.
आपली मॅच झाली ना तेव्हा आडिवराच्या पुढे होता म्हणतो.
जुना नाणं खरोखरच सुरेख चमकत होता. थोडस उशिरा का होईना पण थोडीशी आग फुंकताना, उशिरा का होईना पण थोडीशी आग फुंकताना दिसते आपल्याला, दिसते आपल्याला.
नाही मॅच नको खेळू नाही मॅच नको खेळू.
संघाची धावसंख्या जाऊन पोहोचली आहे 32 वरती, 33 धावांचा पाठलाग असणार आहे.
नाही ही कुठे आहे असं काय करणार ते कोण बॅटिंग वाले की आमची पोरं हे ऋषी बीसी केले हरोसून.
आता बॅटिंग झाली ती. मग असं जायचं का नाव काय?
ही ऑफिसची टीम होती आता नाही यार.
अच्छा, मग ते चालेल ना नाव ते ऑफिस नाव टाकलं.
डीसीसी राजापूर संघाचे संघनायक लवकरात लवकर कॉमेंट्री बॉक्स मध्ये यायचं आहे.
चालेल बदलता आहे.
डीसीसी राजापूर तुम्हाला हा फर्स्ट कॉल असणार आहे.
हा मग बदल नंतर बदल.
डीसीसी राजापूर नोंद घ्यायचे.
काय पण टाक, हे टाक, A1 टाक, कारण परत त्यांचं नाव बदनाम करायला नको.
A1. हो बरोबर, ते A1.
टाक A1 टाक, कारण परत त्यांचं नाव बदनाम करायला नको.
हो बरोबर, ते
हा
ती पोरं कुठे दिसली नाहीत ना.
कशाने जायचं?
त्यानंतर होणारा सामना A1 ब वर्सेस डीसीसी राजापूर.
तुझ्या डोक्याला खावला
त्यामुळे डीसीसी राजापूर संघाच्या संघनायकाने नोंद घ्यायची. आपला संघ देखील वाढतोय. थोड्याशा टाळ्या असतील, थोड्याशा शिट्ट्या असतील आणि थोडस कौतुक देखील असणार आहे त्या सर्वांसाठी जे इथे हे सामने बघायला आलेले आहेत.
घेऊन जायचं काय काका
आणि विशेष कौतुक असणार आहे त्यांच्यासाठी जे स्वतःची दिनचर्या अडवून थोडेसे रस्त्यावरून या मॅचचा आनंद घेता येतात.
तिकडे जावा बसायला. जा तिकडे बसायला.
विनंती आहे मंडळाकडून थोडेसे खाली येऊन या, स्वतःची काळजी घ्यायची, मैदानामध्ये येऊन तुम्ही हे सामने बघायचे आहेत.
उद्या एअरटेल घेऊन टाकतो सिम.
तुला कामाला हे काय आहे?
संघाची धावसंख्या झाली होती ती
जिओला नाही, हे ब्लूटूथ.
32-33 धावांचा पाठलाग करावा लागणार आहे. 24 चेंडू आणि 32 धावा, 33 धावा, 24 चेंडू आणि 33 धावा ठोकावे लागतील विजयी फलकावरती.
अरे कुठे आहेस?
विजयी जर विजय आपल्या पारड्यामध्ये झुकवायचा असेल तर 24 चेंडू मध्ये 33 धावा ठोकाव्या लागतील.
अरे ये लवकर. कोण आहे तो गाडीवाला? ये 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 लवकर
ये हर्षद.
कौरव आणि सुरेश यांचा जर विचार केला तर मुंबई टू राजापूर असं अंतर गाठलेलं आहे.
ये. 15 किलोमीटर अजून आहे 15 किलोमीटर.
मगाशी जे आपल्या संघासाठी यष्टीरक्षण करत होते ते आता सामना चालू होतो इथे.
बॉल पडतात काय बघ नोच्या पुढे.
संघाची धावसंख्या 32 झाली होती, 33 धावांचा पडला काय. पहिला चेंडू सुरेख चेंडू, सुरेख फटका, 4 धावा,
पडला.
सुरेख अशा 4 धावा. निश्चितच गौरव सुद्धा थोडेसे तापलेले आहेत सुरुवातीलाच.
अरे जागच्या घालात, जागच्या घालात.
इंजिन गरम आहे. संघाची धावसंख्या जाऊन पोहोचणार आहे 4 वरती. पहिला चेंडू आणि सुरेख चौकार, कोणताही प्रयत्न नव्हता दोन्ही क्षेत्ररक्षकांमध्ये, कोणताही प्रयत्न नव्हता चौकार अडवण्याचा.
रोशन, रोशन डावी मारा.
संघाची धावसंख्या मात्र जाऊन पोहोचली 4 वरती. 33 धावांचा पडला काय. दरम्यानचा चेंडू सुरेख चेंडू, सुरेख फटका. इथं मात्र क्षेत्ररक्षक नक्कीच थोडस क्षेत्ररक्षण हलवताना दिसत आहेत. संघाची धावसंख्या 1 वाढली आहे. संघाची धावसंख्या जाऊन पोहोचली आहे 5 वरती. 33 धावांचा पाठलाग चालू आहे. संघाची धावसंख्या 5. दरम्यान ऋषी अमरे याचा पुढचा चेंडू सुरेख चेंडू स्वतःच्या फॉलोथ्रू मध्ये अडवलेला आहे. संघाची धावसंख्या जाऊन पोहोचली आहे ती आहे तिथेच 5 वरती जकडून ठेवलेला आहे, कोणतीही धाव निघत नाही आहे. संघाची धावसंख्या आहे तिथेच 5 वरती. दरम्यानचा चेंडू सुरेख चेंडू, सुरेख फटका होता, सुरेख क्षेत्ररक्षण देखील झालं. संघाची धावसंख्या 6 वरती जाऊन पोहोचलेली आहे. हळूहळू वाढणारी धावसंख्या 6 वरती जाऊन पोहोचलेली आहे. पहिले षटक मार्गस्थ आहे ऋषी यांचं. दरम्यानचा चेंडू सुरेख चेंडू, सुरेख फटका, चेंडू जाणार आहे सीमारेखा बाहेर. कोणती दयामाया दाखवत नाहीत. संघाची धावसंख्या मात्र वाढणार आहे. संघाची धावसंख्या 10 वरती जाऊन पोहोचणार आहे. दरम्यान ऋषी अमरे आता मात्र थोडस मैदान गरम होताना दिसतंय. संघाची धावसंख्या आता मात्र डिक्लेरेशन बॉक्स मध्ये जाणार आहे. संघाची धावसंख्या जाऊन पोहोचणार आहे 11 वरती. 33 धावांचा पाठलाग चालू आहे आणि संघाची धावसंख्या 11. आता मात्र नवीन गोलंदाज संदेश, संघाचं दुसरं आणि वैयक्तिक पहिलं. पहिला चेंडू संदेशाचा आणि इथे अवांतर. दिशाहीन चेंडू, भरकटलेला चेंडू. संघाची धावसंख्या 1ने वाढणार आहे. संघाची धावसंख्या 13 वरती जाऊन पोहोचणार आहे. 2 धावा मिळणार आहेत. संघाची धावसंख्या 13 वरती जाऊन पोहोचणार आहे. डिक्लेरेशन 1+1 दरम्यानचा चेंडू डिक्लेरेशन बॉक्स मध्ये पुन्हा एकदा आणि अवांतर, अशा 2 धावा पुन्हा एकदा मिळणार आहेत.
बाळू राहटे कॉमेंट्री बॉक्सशी संपर्क साधायचा आहे. बाळू राहटे, बाळूदादा राहटे विनंती आहे कॉमेंट्री बॉक्सशी संपर्क साधा. दरम्यानचा चेंडू सुरेख चेंडू होता आणि शॉट मारल्यानंतर कोणताही प्रयत्न करत नाहीयेत.
पुढच्या वर्षी सेटअप घेणार सगळा लाईव्हचा.
मैदानात टिकून राहणं गरजेचं असणार आहे. संघाची धावसंख्या 15 वरती जाऊन पोहोचली होती. त्यानंतर सुरेख क्षेत्ररक्षण देखील झालं. पायाने अडवला गेला निकेत गुडाळी, जे आपल्याला सुरेख क्षेत्ररक्षण करताना दिसतंय. दरम्यान चेंडू सुरेख म्हणावा लागला असता, परंतु अवांतर अवांतर थोडस सिमेंट पिच आहे, खेळपट्टी ही नवीन आहे. संघाची धावसंख्या झाली होती ती आणि इथे फलंदाज बाद होतोय. 17 वरती गेली आणि फलंदाज बाद झाला. गौरव सूद बाद झालाय. मोठा धक्का निश्चित मिळालेला आहे. डीसीसी राजापूर हा तुम्हाला सेकंड कॉल असणार आहे. डीसीसी राजापूर सेकंड कॉल असणार आहे. संघाचे संघनायक लवकरात लवकर आपला संघ इथे उपस्थित करायचा. दरम्यानचा चेंडू आणि पुन्हा एकदा अवांतर. ह्या प्रकारच्या चुका महागात पडू शकतात. 18 वरती धावसंख्या जाऊन पोहोचलेली आहे. दरम्यानचा चेंडू आता मात्र हळूवार आहे आणि डिक्लेरेशन बॉक्स मध्ये जातोय चेंडू. संघाच्या धावसंख्येत संघाची धावसंख्या जाऊन पोहोचले 19 वरती. 33 धावांचा पाठलाग चालू आहे. दरम्यानचा चेंडू सुरेख चेंडू सुरेख फटका आणि ऋषभ इथे कोणतीही चूक करत नाही. संघाची धावसंख्या जाऊन पोहोचली 20 वरती. 33 धावांचा पाठलाग चालू आहे. दुसरं षटक मार्गस्थ आहे, थोडस लांबलेला आहे षटक. दरम्यान पुन्हा एकदा चेंडू जाणार आहे सीमारेखा बाहेर 4 धावा.
ऐकू नाही येत काय? होय होय, सांगितलं तुका.
मुंबईवाला मुंबईवाला आहे.
दुसरं षटक थोडस महागात पडलेलं आहे. संघाची धावसंख्या जाऊन पोहोचलेली आहे 24 वरती. 33 धावांचा पाठलाग चालू आहे. दुसऱ्या षटकाखेरीज धावसंख्या 24. अजूनही 2 षटकांचा खेळ बाकी आहे. थोडीशी घाई केलेली आहे. आता मात्र अप्पू गुरव यांचा सुरेख फटका आणि चेंडू जाणार आहे सीमारेखा पार 4 धावा. संघाची धावसंख्या झपाट्याने वाढलेली आहे. संघाची धावसंख्या 28 वरती जाऊन पोहोचलेली आहे. डीसीसी राजापूर संघाचे संघनायक हा तुम्हाला थर्ड कॉल असणार आहे. लवकरात लवकर कॉमेंट्री बॉक्स मध्ये यायचं आहे. डिक्लेरेशन बॉक्स मध्ये जातोय चेंडू आणि एक धाव मिळते. संघाची धावसंख्या 29 वरती जाऊन पोहोचते. 33 धावांचा पाठलाग चालू आहे. संघाची धावसंख्या 29. दरम्यानचा चेंडू पुन्हा एकदा जाणार आहे आणि इथे 2 धावा मिळणार आहेत. 1+1. संघाची धावसंख्या पोहोचणार आहे 31 वरती. 33 धावांचा पाठलाग चालू आहे. संघाची धावसंख्या 31. आता मात्र थोडासा झुकलेला आहे सामना. अशा प्रकारे हा सामना जय Maharastra गुरववाडी हा संघ विजयी होतोय. विजय संघाचे हार्दिक अभिनंदन आणि हरलेल्या संघाचे आभार. धन्यवाद.
तुमचे कधी आहे?
जे आता फलंदाजी करत होते.